समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Satara Latur महामार्गाचे पुसेगाव गावठाण हद्दीतील काम सुरू करण्यासाठी ग्रामस्थांनी गेले चौदा दिवस धरणे आंदोलन सुरू ठेवले होते. शिवाय एक दिवस संपूर्ण गाव बंद ठेवून मुख्य चौकामध्ये रास्ता रोको आंदोलनही करण्यात आले होते. याची गांभीर्याने दखल घेऊन प्रशासकीय पातळीवर वेगाने हालचाली सुरू झाल्याने ग्रामस्थांनी हे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्याचा सर्वानुमते निर्णय घेतला. याबाबत माहिती देताना राम जाधव म्हणाले, गेली चौदा दिवस पुसेगाव येथील छत्रपती श्री शिवाजी महाराज चौक येथे सातारा लातूर राष्ट्रीय महामार्गाचे गेले अनेक दिवस पुसेगाव गावठाण हद्दीतील बंद पडलेले काम पुन्हा चालू व्हावे यासाठी धरणे आंदोलन चालू होते. या आंदोलनाची दखल घेऊन भूमी अभिलेख कार्यालय वडूज यांनी तात्काळ गावठाण हद्दीतील शासकीय रस्ता आणि लगत मिळकती यांनी सरकारी रेकॉर्ड दप्तरप्रमाणे मोजणी करून दिली आहे. मोजणीच्या हद्दी मोजणी नकाशाप्रमाणे दोन दिवसात संबंधित मोजणी अधिकारी दाखवणार आहे आणि त्याप्रमाणे उर्वरित बंद असलेले काम पुढे ग्रामस्थांच्या सहकार्याने पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करावयाचे ठरले आहे. या कामी संबंधित मेगा इंजिनिअरिंग कंपनी, रस्ते विकास महामंडळ, भारत सरकार हे देखील सहकार्य करून लवकरात लवकर हा गावठाण हद्दी रस्त्याचा प्रश्न सोडवणार आहेत. तरी या आंदोलनात सर्व ग्रामस्थ, विविध पक्षाचे प्रमुख पदाधिकारी यांनी बहुमूल्य सहकार्य केले. याप्रसंगी आंदोलन कार्यकर्त्यांना पेढे भरवून धरणे आंदोलन स्थगित करण्यात आले. यावेळी सेवागिरी देवस्थानचे माजी चेअरमन सुनील शेठ जाधव, माजी सरपंच ॲडव्होकेट बाळकृष्ण जाधव, प्रदीपराव जाधव, माजी सरपंच बाळासाहेब जाधव, माजी विश्वस्त प्रताप जाधव, विद्यमान विश्वस्त सचिन शेठ देशमुख, विकास जाधव, विशाल जाधव, नितीन शेठ देशमुख, मुख्य आंदोलनकर्ते धीरज जाधव, किशोर जाधव, संदीप जाधव, रणधीर शेठ जाधव आदी व्यापारी पदाधिकारी यांच्या उपस्थित धरणे आंदोलन स्थगित करण्यात आले. सदरील रस्त्याचे काम पूर्ण होण्यासाठी यापुढे देखील सर्वांनी एकत्र येऊन असेच प्रयत्न चालू ठेवणे याबाबत निर्णय घेण्यात आला.
गेले चौदा दिवस झालं पुसेगावमधील अंतर्गत रस्त्याच्या बंद असलेले काम चालू करण्याच्या मागणीसाठी पुसेगावमधील सर्व सर्वपक्षीय कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी बहुमूल्य सहकार्य करून या आंदोलनाला पाठिंबा देऊन हा प्रश्न निकाली काढण्यासाठी जे सहकार्य केलं त्याबद्दल सर्व आंदोलक कार्यकर्त्यांच्या वतीनं, पदाधिकाऱ्यांच्या वतीनं सर्व ग्रामस्थांनी ग्रामस्थांचं हार्दिक आभार. आणि ह्या आंदोलनाला पुसेगाव सह पुसेगाव पंचक्रोशीतील नागरिकांनी सुद्धा चांगल्या प्रकारे सहकार्य दिलं आणि या आंदोलनाची दखल शासन दरबारी घेऊन बरेच दिवस मोजणीचा प्रश्न पेंडिंग होता, त्याची दखल घेऊन त्यांनी तत्काल मोजणी करून दिलेली आहे. मोजणीचं काम पूर्ण झालेलं आहे आणि हद्दी दाखवण्याचं काम ते दोन दिवसात करतायत. ते हद्दी दाखवल्यानंतर असणारा रस्ता शासकीय रस्ता किती आहे आणि त्यासाठी काय अतिरिक्त जागा लागत असेल तर त्या त्यासाठी शासन दरबारी प्रयत्न आंदोलकांच्या वतीनं, आंदोलक कार्यकर्त्यांच्या वतीनं, पदाधिकाऱ्यांच्या वतीनं प्रयत्न केले जातील आणि हा प्रश्न तडीस नेला जाईल, त्या प्रश्नाचा शेवट केला जाईल. बरेच वर्षाची तीस चाळीस वर्षाची मागणी आहे ग्रामस्थांची की ही रस्ता वाहतूक ट्रॅफिक जाम होत असते वारंवार, मोठी यात्रा पुसेगावमध्ये आहे, भरत असते वार्षिक यात्रा, त्याच्यासाठी देखील ह्या रस्त्याची अरुंद असल्यामुळं अत्यंत भाविक भक्तांची वाहतुकीची गैरसोय होती. ती सर्व प्रकारची गैरसोय दूर होऊन एक चांगला रस्ता आज हा राष्ट्रीय महामार्ग झालेला असल्या कारणानं एक हा रस्ता चांगला व्हावा ही सर्व ग्रामस्थांची आणि सगळ्यांचीच भावना आहे. प्रशासनाचीही आमच्या माहितीप्रमाणे तशीच भावना आहे. तर मोजणी होऊन हद्दी फिक्स होऊन त्यानंतर पुढची प्रोसिजर आहे, त्याला थोडासा वेळ लागणार आहे. त्यामुळं आंदोलन थोडंसं सर्वांच्या विचारानं ते स्थगित करता येतंय. याबाबत सर्व आंदोलनकर्त्यांचं आणि पदाधिकाऱ्यांचं एकमत झालेलं आहे आणि पुढील प्रयत्न आम्ही सर्वजण पदाधिकारी, कार्यकर्ते, आंदोलनकर्ते मिळून प्रयत्न करू. धन्यवाद.
एक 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 मुद्दा राहिला जरा, त्या बाधित लोकांना शासनाकडनं योग्य भरपाई मिळावी.
हा, पण आता पेमेंट वाढलेत म्हणतो बाबा, दर वाढले का?
दर सगळ्यांनाच वाटते तेवढ्या गाडीला एसी गाडी आहे, सेवा कसली चांगली.
हो, नाही नाही, सगळ्या सगळ्यांच्यासाठी वाढले. हो, एक तारखेपासून
हे होणार का रे बाबा? रेकॉर्डिंग होणार का?
आपलं वाढलं नाही, तेरा रुपये बहात्तर पैसे वाढले, म्हणजे लाल परी लाल.
मांढरदेवी दुर्घटनेपासून म्हणजे साधारण दोन हजार पाच पासून पुसेगावमध्ये रस रथमार्गाच्या रुंदीकरणाचा प्रश्न अजूनपर्यंत लोंबकळत पडलेला आहे. त्या बाबतीत गेल्या वर्षी एका टीमनं गावामध्ये आमरण उपोषण केलं होतं. त्यावेळेला काहींची प्रकृती अगदी अत्यवस्थ झाली होती, तरी शासनानं दखल घेतली नाही. आता नंतर बेमुदत धरणे आंदोलन केलेलं आहे. धीरज जाधव आणि सगळ्या गावातल्या सर्वपक्षीय लोकांनी एकत्र येऊन गावचा महत्त्वाचा प्रश्न म्हणून जे आंदोलन केलेलं आहे, त्यात भूमी अभिलेख करून रस्त्याची मोजणी होऊन मार्किंग केलेलं आहे. हा प्रश्न बऱ्याच अंशी आता मार्गी लागण्याचा संभव आहे. त्यामुळं हे धरणं आंदोलन तूर्त थांबवण्यात येत आहे आणि पुढील प्रोसेससाठी अशीच गावातील सर्व मंडळी वेळोवेळी एकत्र येऊन मार्गस्थ होणार आहे. शासनाने याची दखल घेऊन लोकक्षोभ होणार नाही, वाढणार नाही याची दक्षता घ्यावी आणि लोकांचं जीवनमान सुसह्य कसं होईल हा प्रयत्न करावा. बरं.
थांबव अजून कोणाला बस बोल द्या की.
बस झालं ना? बोला की बापू, बोलायचे असलं.
घ्या चार.
प्रतिनिधी प्राध्यापक के बी जाधव.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.